You're watching Ahmednagar City Channel.
खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या संघर्षात आदरणीय पवार साहेब यांनी खऱ्या अर्थाने जी साथ दिली, ती मी कधी विसरू शकत नाही.
अरे हलू नका रे 2 मिनिटं.
ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी जी साथ दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडीलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमचे फाळके तात्या असो, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक त्यांनी सुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली. आमच्या असे गाडेसर असो, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असो, आमच्या सर्व महाविकास
मोबाईल मग घे.
सुशील भाऊ, माईक लावलेला आहे की तिथं पाडला?
आघाडीतील आज आमचे भैया या ठिकाणी नाही, आज अनिल भैया असते तर अनिल भैयांना वेगळा आनंद असता. म्हणजे सगळेच आमचे राहुरीमध्ये आमचे प्राजक्त दादा असो, आमच्या पाथर्डी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असो, कर्जत जामखेडमध्ये आमचे रोहित दादा असो, श्रीगोंद्यामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुल दादांवर इतका दबाव होता, राहुल दादा असो, बाबासाहेब असो, घनश्याम अण्णा असो, इकडं आमचे साजन भैया असो, नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भाऊ कळमकर असो, आमचे बाळासाहेब बोराटे असो, संभा कदम असो, आमचे भगवानराव फुलसौंदर असो, काँग्रेसचे किरण काळे असो, आमचे युवकांचे आमचा विक्रम भैया, खऱ्या अर्थाने विक्रम भैया असो, अभिषेकराव असो, म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली.
पुढारी पुढारी.
आमच्या मतदारसंघातील किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक उठले, सगळ्या माझा विजय हा निस्ता या सर्व महाविकास आघाडी असू, माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असू, यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाटा आहे.
अदृश्य शक्ती म्हणायची तुम्ही.
अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं, पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो. अरे भाजपच्या स्टेजवर राहिले पण निलेश लंकेला साथ दिली, त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू.
कुठेतरी महायुतीचे जे नेते राम शिंदे हे देखील आपले खास एकेकाळी मित्र होते, मात्र कुठेतरी
अरे कुछ नहीं बोलने का किसी के बारे में,
ओके ओके.
जो होगा वो अच्छा ही होगा.
ठीक आहे, ओके.
आणि विशेष करून ऐका, विशेष करून हे समोर बसलेले आहेत ना, हे मीडियावाले, कॅमेऱ्यावाले, कागदावाले, प्रेस रिपोर्टर आमचे, ओके, यांचा पण सिंहाचा वाटा है. ये हमारे घर के लोग हैं सब.
पवार साहेबांना कधी भेटणार आता? पवार साहेबांना
अरे पवार साहब तो हमारी जान है, आज ही जाने वाले हैं हम.
कधी भेटणार? कधी भेटणार?
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.